वाढाय पण नाही कोणी तर लय आहेत आमच्या वरच आहेत. अबं.
थोडंसं जंगलात जाऊन आतमध्ये जाऊन 10-12 भेटल्यात. सर किती भेटल्या?
लय.
लय म्हणजे मोजल्या नाही. सगळं पुसर दाखव. हां हां, वड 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 वड.
भरपूर आहे.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे.
तर मंडळी, होळीचा सण चालू आहे, शिमगोत्सव चालू आहे आणि आजची आहे सातवी होळी. तर होळीसाठी म्हणजे होळी लागल्यावरती ना आमच्याकडे दिंडे, पुसर आणि आमट्या या तीन प्रकारच्या काट्या वाजवल्या जातात. तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या काट्या वाजवल्या जातात त्या नक्की कमेंट करून सांगा. आणि त्या शोधण्यासाठी आज आम्ही 5 जण आलो आहे. मी, सौ, सोक्या, बंटी आणि सोर्या, म्हणजे स्वराज, श्लोक, आदर्श, श्रवण आणि मी असे 5 जण आलो आहोत. आणि आम्ही आलो आहे त्या भागाला गाणीकडे असं बोलतात, गाणीचा भाग. तर बघूया किती मिळतात ते. सगळीकडे काटे काटे खूप झालेत. आता पहिल्यासारखं काय साफसफाई इकडे राहिली नाही. म्हणजे पहिले शेती बरेच जण करायचे तर जंगलं साफ असायची, पण आता हल्ली शेती सर्वांनी सोडून दिलेली आहे, काही मोजकीच लोकं करतात. त्यामुळे तर बघूया किती मिळतात ते. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पिकलेत काय रे? काली नाही झाली अजून. ही एवढी बारीक.
बरोबर.
दोन करतो एकाच्या.
मागते ना खूप.
होलीत पण जाणार नाही. सोक्या भेटत ती नाही. कुठं गेल्या आज? आहेत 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 काय?
मी दोघा दोघांनी ना, दोघा दोघांनी. मग जाते आज जाऊन बघ. ए, चालू की इकडे.
सावकाश सावकाश. भेटली? बरी नजर आहे तुझी. आमटी जाय ना नक्की. सुकले सुकलेले नको घेऊ, वाजणार नाही, ती फाटा होईल. मंडळी, इकडे आमचं गाणीचं पाणी बोलतो. इकडे या भागालाच गाणी असं नाव आहे. आणि इकडे काही दिवसांनी किंवा काही वर्षांनी स्मशानभूमी बनणार आहे. इथे चिरे पडलेत आणि इकडे वाळू आणि खडी दोन्ही पडले. तर चिरे पडले तिथेच स्मशानभूमी होणार आहे. इकडे मोठी मोठी झाडं होती बघा, कापले आहेत आता. स्मशानभूमी जाणार म्हणून ते कापले. इथे गुरांना पिण्यासाठी पाणी होतं, ते नंतरला व्यवस्थित करतील. आता याच्यात पाणी नाही जास्त राहिलं आहे. आणि हा झरा आहे इकडे, बारमाही पाणी असतं इकडे खूप, म्हणजे पावसाळ्यात खूप असतं आणि आता थोडं कमी झालं आहे. असं आहे आमचा गाणीचा भाग. तिथे एक डुरी आहे वरती आणि तिथे मस्त पाणी असतं. ते झिरपण झिरपण इकडून आलंय. हां.
तिला लय पलटा लागेल. सध्या चौकात चल. हाव हाव हाव. कुठं राव?
कुठं भेटल्या? झाड कुठं आहे?
तू काढतोस ना?
माझ्या इथं वाऱ्याने सापडते. वडाय पण नाही कोणी तर लय आहेत आमच्या वरच आहेत. अबं झाडच आहेत.
एवढा एवढा बॉडग्या आणलाय सोर्या.
ते जोरात याला जरा काय बोलतो तुला. हे बघ, हे बघ, त्या बघ आमच्या इकडे बघ, त्या बघ इथल्या त्या बघ.
हो.
अजून या साईडला आहे.
हा पुरा झाडच आलाय तसा.
मला हात दे ना आधी.
बघा येत आहे थोडंसं जंगलात जाऊन आतमध्ये जाऊन 10-12 भेटल्यात आणि माझ्यासाठी बस आहेत. पोरांना किती भेटल्या त्या बघूया. किती भेटल्या रे?
ती एक घे.
सौ चल. सर किती भेटल्या?
लय शोभा.
लय म्हणजे मोजल्या नाही. सकाळी तुला किती भेटल्या?
ऐकलं.
माझ येशील ना की झोपशील? हा
झोपून म्हणतोय.
ना आला असं कुठं ठेवशील ते फक्त सांग, मग मी घेऊन येतो. काय
आता एवढे जमून येतो आणि हा येतच नाही खाली.
चल सऊ. सकाळ पुसर दाखव. हा हे बघा पूर्ण ग्रीन ग्रीन असते. हिला जास्त पोलटाय नाही लागत. थोडीशी आगीत टाकायची आणि थोडीशी गरम झाली की वाजवायची. आवाज कसा येतो खणखणीत. श्लोक, स्वराज, आदर्श, श्रवण. सौ बघत नाही, लाजतोय. तिला तोड आणि वड, फक्त वड अशीच वड येईल बघ. इथूनच वड.
तो कुठं आहे?
ही ही जी आता तोडलीस तिलाच वड बाहेर येईल बघ बाहेर. हा वड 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 वड.
भरपूर आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
मग
ती एक तिथं आणि एक एक तिथं.
दोन.
तोडला नाही एक.
नाही, या दोन झाले तरी पण.
तर ती पण येईल, ती पण येईल आणि ही पण.
एक तिथे.
बस झाली तेवढी. <laughs> सोऱ्याच्या खात्यात 3 वाढल्या अजून. काय सोऱ्या? अजून पुढं कुठं बघितली नाही ना?
एक मिनिट बघतो तिथं आहे वाटली मला.
काय आमटी आहे? चल मग.
वाटली मला पण.
वाजाय पुत्या भेटल्या नाही सगळ्या.
बारीक आहे तीच काढ एक.
तू पण श्लोक कराय घे, नको राहू दे.
बघ केले, बघ केले.
श्लोक भेटणी बेकार करतो.
काय करता, वाटणी घालता मग?
आधी काटे काटे घालतात इथं ह्याच्यातच.
ठेव त्या, ठेव आले. ठेवू काय?
ठेव ठेव.
उलट्या जोरात
काटं ठेवायचं तसंच.
लागतात. कुणी काय हे केलं की ढकलला बिकललं पडलं बिडलं तर ते लागतात. काल दत्तू माजला नसतो मला.
आता वाटणी विटणी घाला आणि संध्याकाळी आपल्या टायमात या. सख्या झोपू नको. <laughs> चला बाय बाय. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.